माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक तरुण व महिलांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाला आहे. माजी मंत्री तथा शिवसेनेचे परभणी जिल्हा पक्षनिरीक्षक डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीत व जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, महानगर प्रमुख नितेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शहरातील परसावत नगर भागातील अनेक तरुणांचा व महिलांचा शिवसेनेत जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झाला. 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी हा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रभाग क्रमांक 12, 13 व 16मध्ये संपर्क कार्यालयासह 4 शाखेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेनेचे युवा कार्यकर्ते वैभव काकडे यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास पक्षनिरीक्षक डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, सहसंपर्क प्रमुख भास्करराव लंगोटे, दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष धम्मदीप भैया रोडे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा गीता सूर्यवंशी, उपाध्यक्षा सुशीलाताई चव्हाण, माणिकराव पोंडे, आयोजक वैभव काकडे यांच्यासह शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थिती होते. याप्रसंगी डॉक्टर जयप्रकाश मुंदडा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शासनाच्या विविध योजना राबविण्यात येत आहेत. त्यात लाडकी बहीण योजना याचा माध्यमातून सर्व महिलांना फायदा झाला आहे. या योजनेबाबत विरोधक जाणून बुजून संभ्रम निर्माण करत आहेत, परंतु ही योजना अखंडितपणे चालूच राहणार आहे. या योजनेच्या बाबतीत त्यासोबत इतरही योजनांच्या बाबतीत सर्व कार्यकर्त्यांनी सामान्य माणसापर्यंत पोहोचून माहिती द्यावी आणि या योजनेचा सर्वांनी लाभ मिळणारच आहे. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. मागील महापालिकेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेल्या परसावतनगरच्या अनुराधाताई शिवकुमार टाक यांनी यावेळी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते पक्षप्रवेश करणाऱ्या युवा कार्यकर्त्यांना व महिला कार्यकर्त्यांना पुष्पहार व भगवा रुमाल घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेनेचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र, जय भीम. मी वैभव काकडे, प्रभाग क्रमांक 16मध्ये, प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 12 व तसेच प्रभाग क्रमांक 13 मध्ये आम्ही 4 शाखा ओपन केलेल्या आहेत. एक संपर्क कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन केलेलं आहे. पक्षनिरीक्षक तथा माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आज 4 शाखांचं उद्घाटन तसेच एक संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे.
किती तरुण?
आजच्या प्रवेशामध्ये शेकडो महिला व तसेच शेकडो युवकांनी, युवा कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी उपस्थित पक्षनिरीक्षक तसेच माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे तसेच डॅशिंग महानगर प्रमुख नितेश भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालेला आहे.
माणिक पोंडे,
तसेच आमच्या प्रभागातील विविध समस्या आहेत, जसे की रेल्वे गेट आहे. हा गेट दिवसातून 52 का 56 वेळा लागतो.
त्यामुळे अनेकांना जीव गमावा लागलेला आहे. बहुतेक असा माता भगिनींना गरोदरपणामध्ये डिलिव्हरीसुद्धा गेटच्या अलीकडे झालेले आहेत. एवढा प्रॉब्लेम आमच्या रेल्वे गेटमुळे होत आहे.
जी जी.
तसेच प्रभागामध्ये पाण्याची समस्या आहे, रस्ते नाहीत कुठं. 30-35 वर्ष झालं असे बहुतेक आहेत निवडून आले, त्यांनी आजपर्यंत कामंसुद्धा काही केलेले नाहीत, काहीच नाही. इथून पुढं आम्ही ना जनतेसाठी, प्रत्येक युवकासाठी किंवा माता भगिनींसाठी 24 तास आम्ही शिवसेनेच्या वतीने कार्यतत्पर राहून सगळ्यांना आम्ही मदत करणार आहोत, असं मी जाहीर करतो.
ओके.